अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पाची अतिशय उच्च कोटीची सेवा बघणार आहोत, जी आपल्याला तेरा फेब्रुवारी माघी गणेश जयंतीला करायची आहे. तुमच्या कोणत्याही मनोकामना असतील, तुमच्या कोणत्याही इच्छा असतील, तुमच्या मुलांच्या शिक्षणात प्रगती होण्यासाठी किंवा तुमची कोणतीही इच्छा असू द्या, छोटी मोठी, त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी ही सेवा अतिशय प्रभावी, अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. पण ही सेवा तितकीच मनापासून आणि श्रद्धेने करा करणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. बघा, ही सेवा तुम्हाला तेरा फेब्रुवारी माघी गणेश जयंतीला करायची आहे. आता गणेश जयंती म्हटलं की गणपती बाप्पाचा वाढदिवस. गणपती बाप्पा हे आदिदेव आहेत. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि बुद्धीचे देवता आहेत. गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असेल तर आपल्या जीवनात आपल्याला कोणत्याही संकटांचा सामना करावा लागत नाही आणि गणपती बाप्पाची कृपा आपल्या सर्वांवर राहते. पण गणपती बाप्पाची सेवासुद्धा तेवढीच मनापासून आणि श्रद्धेने करणं गरजेचं आहे. बघा, आपण कोणतंही पारायण जेव्हा करतो, आपण स्वामींची नित्यसेवा करायला बसलो की आधी अध्याय वाचण्याच्या आधी असतं श्री गणेशाय नमः, म्हणजे गणपती बाप्पांच्या नावाशिवाय कोणत्याही कार्याला सुरुवात करत नाही. कोणतंही शुभ कार्य करायचं म्हटलं, लग्न असो, छोटं मोठं कोणतंही शुभ कार्य असो, तर सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पाचं स्मरण करायचं असतं. गणपती बाप्पाला आपण आठवत असतो, त्यांचं स्मरण करत असतो, जेणेकरून आपलं जे काही शुभ कार्य आहे ते निर्विघ्नपणे पार पडेल. बघा, असा गणपती बाप्पांची आता माघी गणेश जयंती तेरा फेब्रुवारीला गणपती बाप्पांची म्हणजे गणेश जयंती आहे. त्या दिवशी तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुमची कोणतीही इच्छा असू द्या, छोटी मोठी, तुम्हाला ही सेवा करायची आहे. अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि बऱ्याच जणांनी या सेवेचा अनुभव घेतलेला आहे. सेवा काय करायची आहे ते बघा. तुम्हाला त्या दिवशी सकाळी उठून गणपती बाप्पाची मूर्ती तुमच्या सगळ्यांच्या घरामध्ये असणारच आहे. असं कोणतंच घर नाही जिथे ज्या घरामध्ये गणपती बाप्पांची, ज्यांच्या देवघरात गणपती बाप्पाची मूर्ती नाही. तर गणपती बाप्पाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक तुम्ही पाण्याने घाला, दुधाने घाला किंवा पंचामृताने घाला, हे तुमच्या मनावर. पण गणेश जयंती आहे तर तुम्ही दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक घातला तर अतिशय उत्तम. नसेल शक्य तर तुम्ही पाण्याने जरी अभिषेक घातला तरी चालणार आहे. शेवटी आपला भाव महत्त्वाचा असतो, आपली भक्ती महत्त्वाची असते. अभिषेक करताना तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचं पठण करू शकता किंवा तुम्ही ओम गण गणपतये नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. या मंत्रात जप करत करत तुम्हाला गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर अभिषेक करून झाल्यानंतर ती जी काही मूर्ती आहे तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची, देवघरात ठेवून द्यायची. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा व्हायच्या, गणपती बाप्पांना लाल फूल व्हायचं आणि त्यानंतर बघा तुम्हाला ही एक सेवा करायची आहे. आता सेवा काय करायची आहे, तुम्हाला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. आता एकवीस दुर्वा, एकवीस दुर्वांचा एकवीस जुड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत.
लक्षात आलं? एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या. बघा, एक दुर्वा म्हणजे एका दुर्वाला तीन काड्या असतात, तसं एक तशा एकवीस दुर्वा, एकवीस दुर्वांची एक जुडी, अशा तुम्हाला एकवीस जुड्या घ्यायच्या आहेत. एकवीस जुड्या घ्यायच्या. तुम्ही विकत आणा किंवा तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे दुर्वा असतील तिथे तु-, तिथून जरी तुम्ही तोडून आणल्या तरी चालणार आहेत. तुम्ही तुम्हाला त्या दुर्वा आणायच्या आहेत, एकवीस जुड्या बनवायच्या, एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या तुम्हाला तयार करायच्या आहेत, त्या बांधायच्या आणि त्यानंतर काय करायचं बघा, त्या दुर्वा बांधून झाल्यावर म्हणजे एकवीस जुड्या तयार करून झाल्यावर तुम्हाला त्या दुर्वांना त्या दुर्वांच्या मुळाशी त्या दुर्वांच्या मुळाशी तुम्हाला हळद कुंकू व्हायचं आहे. ज्या काही एकवीस जुड्या आहेत त्या एकवीस जुड्यांना सुद्धा तुम्हाला हळद कुंकू त्यांच्या मुळाशी व्हायचं आहे. आणि ती दुर्वांची जी काही जुडी आहे त्यातली एक जुडी उचलायची, म्हणजे एकवीस जु-, जुड्या तुमच्या तयार करून झालेल्या आहेत, बरोबर. त्यातली एक जुडी उचलायची, तुमच्या हातावर ठेवायची. आता हातावर ठेवताना कशी ठेवायची ते बघा. हातावर ठेवताना ती जुडी, अ, आप-, जो काही मुळाचा भाग आहे तो आपल्याकडे आला पाहिजे आणि जो काही पानांचा भाग आहे तो गणपती बाप्पाकडे आला पाहिजे, अशी ती तुम्हाला हातावर ठेवायची आहे. तर हातावर ठेवायची आणि तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. लक्षात आलं? बघा, एकवीस जुड्यांमधली एक जुडी उचलायची, तुमच्या हातावर ठेवायची, त्याला तुम्ही हळद कुंकू वाहिलेलं आहे. तर ती जुडी ठेवल्यानंतर तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचं एकदा पठण करायचं आहे आणि ती जुडी त्यानंतर काय करायचं आहे, अथर्वशीर्ष पठण करून झाल्यावर तुम्हाला ती जोडी गणपती बाप्पांना व्हायची आहे. वाहताना ती कशी व्हायची ते बघा. वाहताना ती जोडी जो काही मुळाचा भाग आहे, जो काही मुळाचा भाग, भाग आहे तो गणपती बाप्पाकडे आला पाहिजे आणि जो काही शेंडा आहे म्हणजे जो काही पानांचा भाग आहे तो आपल्याकडे आला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला ती जोडी व्हायची आहे. आता त्यानंतर बाकीच्या जोड्यासुद्धा तुम्हाला याच पद्धतीने एक एक जोडी घ्यायची, गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं, परत ती जोडी तशीच वाहून द्यायची, परत तिसरी जोडी घ्यायची, गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं, परत ती जोडी वाहून द्यायची. असा तुम्हाला एकवीस जोड्या गणपती अथर्वशीर्षाचं पठण करून गणपती बाप्पांना व्हायच्या आहेत. म्हणजे तुमची काय सेवा होईल, तुमचं एकवीस वेळा गणपती अथर्वशीर्ष पठण करून एकवीस दुर्वांच्या जोड्या तुम्हा तुमच्या वाहून होतील. तर तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्यानंतर बघा, गणपती बाप्पांना तुम्हाला मनापासून तुमची जी काही इच्छा आहे छोटी मोठी ती तुम्हाला सांगायची आहे. तुमची संतती प्राप्तीची इच्छा असो, मुलाबाळांच्या शिक्षणात प्रगती होणं असो, त्यांच्या कोणताही म्हणजे तुमची कोणतीही इच्छा असू द्या, तुमचं तुम्हाला घर घेण्याची इच्छा असेल किंवा काही तुमची इच्छा असेल छोटी मोठी न-, नोकरी संदर्भात, शिक्षण संदर्भात, तुम्ही तुम्हाला ती काही जी काही तुमची इच्छा असेल ती तुम्हाला गणपती बाप्पांना म्हणून दाखवायची आहे. तुम्हाला गणपती बाप्पांना मनापासून प्रार्थना करायची आहे की माझी ही काही जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण करा बाप्पा, अशी तुम्हाला मनापासून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर बघा सेवा कर, आता त्यानंतर बघा सेवा करून झाल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवू शकतात.
नैवेद्य तुमच्या यथाशक्तीनुसार दाखवा. तुम्ही मोदक करून दाखवू शकता किंवा गूळ खोबऱ्याचा जरी नैवेद्य दाखवला तरी चालणार आहे किंवा शिरा दाखवला तरी चाल, म्हणजे गोड काहीतरी नैवेद्य बनवून गणपती बाप्पांना तुम्हाला दाखवायचा आहे. त्यानंतर त्या ज्या काही एकवीस दुर्वा आहेत त्या तुम्हाला उचलायच्या. गण सेवा करून झाल्यावर तुम्ही ज्या काही जुड्या तुम्ही वाहिलेल्या आहेत गणपती बाप्पांना त्या उचलायच्या आणि त्या तुमच्या जवळपास तुमच्या गावामध्ये, शहरामध्ये जिथे कुठे गणपती बाप्पाचं मंदिर असेल तिथे नेऊन तुम्हाला त्या गणपती बाप्पाच्या जुड्या त्या गणपती बाप्पाजवळ तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. लक्षात आलं? तुमची त्या जुड्या उचलायच्या आणि त्या तुम्हाला तुमच्या जवळपास जिथे कुठे गणपती बाप्पाचं मंदिर असेल तिथे तुम्हाला नेऊन वाहायच्या आहेत. तर ही आहे अतिशय उच्च कोटीची अशी सेवा आणि नक्की करून बघा. बऱ्याच जणांनी या सेवेचा अनुभव घेतलेला आहे, तुम्ही सुद्धा घेऊन बघा. शंभर टक्के प्रभावी आणि शंभर टक्के फळ देणारी अशी ही सेवा आहे. फक्त सेवा करताना श्रद्धाभाव असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे करायची म्हणजे करायची असं नका करू, मनापासून करा, मनात पूर्ण श्रद्धा भक्तिभाव ठेवून करा. आणि आपण जेव्हा कोणतीही सेवा करतो तेव्हा या सेवेचं मला फळ मिळणारच आहे, या सेवेने माझं कुठं ना कुठे चांगलं होणारच आहे, या सेवेने मला काही ना काही मार्ग मिळणारच आहे, हा एक आपल्या मनामध्ये भाव पाहिजे. त्या सेवेवर आपली श्रद्धा पाहिजे, आपल्या देवावर आपली श्रद्धा पाहिजे, तेव्हा आपल्याला त्या सेवेचं फळ मिळतं. नाही तर नुसती ऐकली आहे आणि म्हणजे करायची म्हणून करायची, मन त्या सेवेवर तुमची श्रद्धा नाही, भक्तिभाव नाही, मनात कुठेतरी संशय आहे की खरंच असं काही असतं का, तर त्या सेवेचं फळ नाही मिळत. जेव्हा तुम्ही पूर्ण श्रद्धा ठेवून कोणतीही सेवा करता तेव्हा त्या सेवेचं तुम्हाला फळ मिळतं आणि त्याचबरोबर आपले कर्मसुद्धा तेवढेच चांगले पाहिजे. तर ही तुम्हाला अतिशय उच्च कोटीची सेवा तुम्हाला करायची आहे, नक्की करून बघा. तुमच्या कोणत्याही मनोकामना असू द्या त्या शंभर टक्के पूर्ण होतात. बऱ्याच सेवकांनी याचे अनुभव घेतलेले आहे, तुम्ही सुद्धा नक्की घेऊन बघा. आता माघी गणेश जयंती आहे तेरा फेब्रुवारीला. आता ज्यांना महिलां ज्या महिलांना मासिक धर्म, सुतक, विटाळ असेल अर्थात त्यांना करता येणार नाही, त्यांनी काय करायचं, येणाऱ्या पुढची जी आपली गणेश जयंती असते, जेव्हा आपण गणेशोत्सव साजरा करत असतो सप ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये, आता मला वाटतं यावर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये आहे, तर तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. पण ज्यांचं सगळं काही व्यवस्थित आहे, जे ही सेवा करू शकता त्यांनी अवश्य करा. खूप अनुभव देणारी अशी ही सेवा आहे. तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती पण खूप महत्त्वाची होती, जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.